नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक सरासरीवरचा प्रश्न बघायचा आहे. 15 व्यक्ती जेवणासाठी गेले असता 14 जणांनी प्रत्येकी 18 रुपये खर्च केले आणि 15व्या व्यक्तीने 15 जणांच्या सरासरी खर्चापेक्षा 14 रुपये जास्त खर्च केले, तर एकूण खर्च किती? आपल्याकडे व्यक्ती किती येतात? या एकूण व्यक्ती आहेत 15 आणि त्यांची सरासरी 15 व्यक्तींची सरासरी खर्च हा माहित नाही आपल्याला, आपण हा एक्स घेऊ. मग नंतर 15 व्यक्ती यांचा एकूण खर्च हा 15x होईल आणि हाच आपल्याला इथं काढायचा आहे, विचारलेला आहे. आपण एक सरासरीच्या मांडणी पद्धतीमध्ये टाकून देऊ. सरासरी म्हणजे काय असते? हे एकूण व्यक्ती त्यांची सरासरी आणि बरोबर त्यांचा एकूण खर्च. आता येथे बघा, सुरुवातीला एकूण व्यक्ती किती आहेत? 15. त्यांचा सरासरी खर्च आपल्याला हा माहित नाही, आपण एक्स ग्राह्य धरलाय. एकूण खर्च यांचा 15x. नंतर 14 व्यक्तीने प्रत्येकी 18 रुपये खर्च केलाय, सरासरी 18, यांचा गुणाकार 252. आता बघा, 15व्या व्यक्तीने म्हणजे 15वा हा एक व्यक्ती, 15वा एका व्यक्तीने 15 जणांच्या सरासरी खर्चापेक्षा 15 जणांचा सरासरी खर्च हा एक्स पेक्षा म्हणजे अधिक 14 रुपये जास्त खर्च केले. हे 14 रुपये जास्त खर्च केले आणि यांचाच गुणाकार केला तर काय होईल? एक्स अधिक 14. आता बघा, हे 252 14 व्यक्तींचा एकूण खर्च, एक्स अधिक 14 हा एका 15व्या व्यक्तीचा खर्च, म्हणजे ह्या सर्वांची जर बेरीज केली तर 15 व्यक्तींचा एकूण खर्च निघाला. म्हणून हा 15x 15 व्यक्तीचा एकूण खर्च बरोबर 252 अधिक एक्स अधिक 14 हा पण एकूण खर्च. आता याच्यावरून आपण एक्स ची किंमत काढू. हे एक्स इकडे आले तर 14x होतील आणि 252 अधिक 14 यांची बेरीज 266 येईल. एक्स बरोबर 266 छेदिले 14. 7 न भाग दिला आपण तर हे होईल 38/2 आणि 2 न 38ला 19चा भाग जाईल, हा 19 आणि आपल्याला x ची किंमत भेटलेली आहे इथं 19 आणि आपल्याला काय विचारलं, एकूण खर्च, म्हणून हा एकूण खर्च, हा एकूण खर्च आहे 15x, म्हणून 15 गुणिले x ची किंमत 19 यांचा गुणाकार 285, हा होईल एकूण खर्च 15 व्यक्तींचा. प्रश्नात पर्याय क्रमांक 2. धन्यवाद.